दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू होण्यासाठी अवघा एक महिना शिल्लक राहिला आहे. त्यामुळं अनेक लोक आता दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला कोणकोणत्या नवीन गोष्टी करता येतील, कोणते नवीन उपक्रम करता येतील याची यादी तयार करतात. प्रत्येक जण नवीन वर्ष एका मोठ्या आशेनं आणि उमेदीनं सुरू करतात. मागील वर्षी अपूर्ण राहिलेली स्वप्न यावर्षी तरी पूर्ण करता येईल अशी आशा मनात बाळगून ते विविध योजना आखत असतात. परंतु हे नवीन वर्ष सुरू होताना ते आपल्याला कसे जाणार आहे हे जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. येत्या वर्षात आपल्या जीवनात कोणत्या शुभ अशुभ गोष्टी घडणार आहेत, आपली ध्येय धोरणं यशस्वी होतील का, किती आर्थिक लाभ होईल या गोष्टी जर आपल्याला आधीच माहीत असतील तर आपल्याला त्याप्रमाणे चांगलं प्लॅनिंग करता येतं. तर आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या भविष्यात नक्की काय लिहिलंय हे जाणून घेणार आहोत. प्रत्येक राशीनुसार दोन हजार पंचवीस हे वर्ष आपल्याला कसं जाणार आहे, चला जाणून घेऊया. मेष रास, करिअर आणि आर्थिक बाबतीत मेष राशींच्या लोकांना चांगले परिणाम मिळतील. वर्षाची सुरुवात अनुकूल राहील. तुमच्या कार्यक्षेत्रात प्रशंसा होईल आणि तुमच्या कामाचं मूल्यांकन होईल. मात्र वर्षाचा दुसरा आणि तिसरा महिना तणावपूर्ण असू शकतो. प्रणयरम्य नातेसंबंधांना काही उलथापालथीचा सामना करावा लागू शकतो. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास संपूर्ण वर्षभर तुम्हाला आरोग्याकडे लक्ष द्यावं लागेल. तुमचे हातपाय दुखणं चिंताजनक असू शकतं. दोन हजार पंचवीसचा मे आणि सप्टेंबर महिना तुमच्यासाठी फलदायी ठरेल. वृषभ रास, वृषभ राशीच्या लोकांनी करिअर आणि आर्थिक क्षेत्रात सुरुवात चांगली होईल. तुम्ही तुमच्या कामासाठी वचनबद्ध राहाल. मार्च आणि एप्रिल हे आर्थिकदृष्ट्या चांगले महिने आहेत. मात्र नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये नोकरीच्या संदर्भात तुमच्यावर खूप दडपण असेल आणि तुम्ही पूर्णपणे आर्थिक परिस्थिती हाताळण्यावर लक्ष केंद्रित कराल. नव्या वर्षाच्या रोमॅन्टिक भागीदारीत अनुकूलता अनुभवायला मिळेल. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात आनंदाचा अनुभव येईल, परंतु मार्च आणि एप्रिलमध्ये संबंध तणावपूर्ण बनतील. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुम्हाला डोळ्यांची समस्या होऊ शकते, तसंच सांधेदुखीचा त्रास होण्याची शक्यता आहे. दोन हजार पंचवीसमध्ये मे आणि सप्टेंबर महिना तुमच्यासाठी चांगला राहील. मिथुन रास, मिथुन राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये आर्थिक उत्पन्न वाढण्याची आणि संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. मे महिन्यात नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. वर्षात दुसऱ्या तिमाहीत तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. या काळात नोकरी न बदलण्याचा आणि गुंतवणूक टाळण्याचा सल्ला दिला जातो. वर्षाची शेवटची तिमाही जमीन आणि मालमत्ता खरेदी आणि गुंतवणूक करण्यासाठी योग्य ठरेल. दोन हजार पंचवीसमध्ये मित्र आणि भावंडांसोबत तुम्ही खूप मजा कराल. कौटुंबिक जीवन आणि नातेसंबंधांमध्ये सुसंवादाचा आनंद घ्याल. मात्र शक्यतो एखाद्याशी बोलताना कठोर शब्द वापरू नका. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास हृदयाशी संबंधित काही समस्या असू शकतात, परंतु शेवटच्या तिमाहीत आरोग्याच्या दृष्टीनं उत्तम राहील. दोन हजार पंचवीसमध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना तुम्हाला फलदायी ठरेल. कर्करास. कर्क राशींच्या लोकांना या वर्षात काही महत्त्वाच्या क्षेत्रात काही विशेष यश मिळेल. तुमचे सहकारी तुम्हाला सहकार्य करतील आणि तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळेल. वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत कामाशी संबंधित सर्व निर्णय काळजीपूर्वक घ्या. या वर्षात तुमचे नातेसंबंध चांगले राहतील. भावंड आणि मित्रांचा सहकार्य लाभेल. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास तुम्हाला शेवटता विशेषतः पोटासंबंधित समस्या आणि पचन संस्थेतील बिघाड याबाबत काळजी घेणं आवश्यक आहे. दोन हजार पंचवीसमध्ये मे ते ऑक्टोबर तुम्हाला चांगला काळ राहील. सिंहरास. सिंह राशींच्या व्यक्तींचा दोन हजार पंचवीसमध्ये सातत्यानं प्रवास होईल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला यश आणि आनंद मिळेल. तुमच्या स्वतःच्या प्रयत्नांनी तुम्हाला मोठं यश मिळेल. दोन हजार पंचवीसमध्ये सर्व लोकांशी तुमचे नातेसंबंध नीट राहतील. तुमचं लग्नसुद्धा या वर्षात होऊ शकतं. कुटुंबाप्रती तुमचं प्रेम वाढेल. मात्र वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत सावधगिरी बाळगा आणि आपल्या प्रियजनांना नाराज न करण्याचा प्रयत्न करा. दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं आरोग्य उत्तम राहील. मात्र तुमचे आई वडील किंवा कुटुंबातील काही वडीलधारी व्यक्तींना काही आरोग्य समस्यांचा सामना करावा लागू शकतो. तुमच्यासाठी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिना सर्वोत्तम ठरेल. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये आर्थिक स्थितीत तर वाढ होईलच, याशिवाय व्यवसायात सुद्धा प्रगतीच्या उत्तम संधी आहेत. विशेषतः ऑक्टोबर नंतर तुमचं नशीब खूप वाढेल. तुम्ही तुमच्या कामात प्रशंसा मिळवाल. मे महिन्यानंतर तुमचं लग्न होऊ शकतं किंवा आधीच तुम्ही विवाहित असल्यास नातेसंबंध अधिक घट्ट होतील. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना तुमच्यासाठी अनुकूल ठरू शकतो. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना करिअर आणि आर्थिक बाबतीत एप्रिल नंतर विशेष लक्ष देण्याची गरज आहे, कारण या काळात काही आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. कोणत्याही ठिकाणी गुंतवणूक करताना यथास्थिती ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्यांवर मात कराल. आपल्या कुटुंबाशी व्यवहार करताना सावधगिरी बाळगा, कारण नातेसंबंध बिघडण्याची शक्यता जास्त आहे. जवळच्या आणि प्रिय व्यक्तींसोबत कधीही अहंकाराची भावना ठेवू नका. या दोन हजार पंचवीसमध्ये शक्यतो शांत राहण्याचा आणि आराम करण्याचा प्रयत्न करा. गाडी चालवताना सावधानता बाळगा. जास्त स्टंट करू नका. तुमच्यासाठी फेब्रुवारी आणि मार्च महिना सर्वोत्तम ठरेल. वृश्चिक रास. आर्थिक क्षेत्राच्या बाबतीत वृश्चिक राशीच्या लोकांना यावर्षी अनेक संधी मिळतील. तुमचा जून महिना हा आर्थिकदृष्ट्या खूप समृद्ध असेल. सत्ता आणि पदाचा लाभ होईल आणि तुम्ही सर्व शत्रूंवर मात कराल.
परंतु तुमच्या बॉसला कधीही नाराज करू नका. दोन हजार पंचवीस हे वर्ष नातेसंबंधांच्या बाबतीत छान राहील. तुमचे प्रेमसंबंध वाढतील आणि प्रेमी युगुलांमधील मतभेद दूर होतील. कुटुंब आणि मित्रांसह तुमचे संबंध चांगले राहतील. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास पोटाची थोडीफार समस्या राहील, मात्र ऑक्टोबर महिन्यानंतर तुमचे आरोग्य ठीक राहील. दोन हजार पंचवीसमध्ये जून आणि डिसेंबर हे महिने तुमच्यासाठी फलदायी ठरतील. धनुरास, करिअर आणि आर्थिक बाबतीत धनुराशीच्या लोकांसाठी हे वर्ष उत्तम आहे. यंदा तुम्हाला आर्थिक लाभ आणि नोकरीमध्ये बढती मिळण्याची शक्यता आहे. दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या तिमाहीत तुमच्या कारकिर्दीत उच्च पातळीवर जाण्याची आणि आर्थिक समृद्धीचा आनंद घेण्याची अपेक्षा करा. दुसऱ्या तिमाहीत तुम्हाला थोडे चढ उतार अपेक्षित आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये प्रियजनांच्या नातेसंबंधात काही चढ उतार येऊ शकतात. जर कोणाला प्रपोज करायचं असल्यास ऑक्टोबर नंतर करा. एखाद्याशी बोलताना शक्यतो कठोर शब्द टाळावेत. आरोग्याच्या बाबतीत विशेषतः दुसऱ्या तिमाहीत सावधगिरी बाळगा, मात्र ऑक्टोबर नंतर तब्येत ठीक राहील. तुमच्यासाठी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना चांगला असेल. मकर रास, मकर राशीच्या लोकांसाठी करिअर आणि आर्थिक क्षेत्रात हे वर्ष शुभ राहील. तुमच्या कामातील सर्व अडचणी दूर होतील. नशीब सुद्धा तुम्हाला साथ देईल. तुम्ही तुमच्या कामाचा आनंदही घ्याल आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारेल आणि तुम्ही तुमच्या कामाचा आनंद घ्याल. यंदा कौटुंबिक जीवन शांततेनं आणि आनंदानं भरलेलं असेल. कुटुंबातील कोणाचे तरी लग्न होण्याची शक्यता आहे. मे महिन्यात थोडीफार काळजी घ्या. बाकी संपूर्ण वर्ष तुम्ही आनंद क्षणाचा अनुभव घ्याल. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास फेब्रुवारी मार्च नंतर आरोग्य चांगलं राहील. काही लहान समस्या मात्र रेंगाळू शकतात. तुमच्यासाठी दोन हजार पंचवीसमध्ये फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि नोव्हेंबर हे महिने अनुकूल ठरतील. कुंभरास, कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी करिअर आणि आर्थिक बाबतीत दोन हजार पंचवीसची सुरुवात चांगली होईल, परंतु नंतरच्या काही महिन्यांनी आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागेल. यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम हाच खरा मंत्र ठरेल, परंतु वर्षाच्या शेवटी गोष्टी आपल्या मार्गानं कार्य करण्यास सुरुवात करतील. कामाशी संबंधित तुमचा प्रवासही होऊ शकतो. दोन हजार पंचवीसमधील पहिल्या तिमाहीत प्रेम आणि रोमांससाठी चांगला काळ आहे. कम्युनिकेशन ब्रेकडाऊनमुळे वाद आणि तणावपूर्ण संबंध होऊ शकतात. तुमचा संवाद पारदर्शक ठेवा. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास सुरुवातीच्या काही महिन्यात तुमचं आरोग्य ठीक राहील, परंतु एप्रिलनंतर तुमच्या आरोग्याची पूर्ण काळजी घेतली पाहिजे. फेब्रुवारी आणि ऑक्टोबर हे दोन महिने तुमच्यासाठी फलदायी ठरू शकतात. मीन रास, मीन राशींच्या लोकांसाठी करिअर आणि आर्थिक क्षेत्रात वर्षाच्या सुरुवातीला काही अनिश्चितता आणि गोंधळ होईल, परंतु उत्तरार्धात तुम्हाला यश मिळेल. या कालावधीत तुम्ही तुमची सर्व कामं निर्धारित वेळेपूर्वी पूर्ण कराल.
ज्यामुळं कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा सुधारेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या कामाची पावती आणि सन्मान होईल. इतरांशी बोलताना काळजीपूर्वक बोला. यंदा तुम्हाला घरातील लोकांचं चांगलं सहकार्य मिळेल. एवढंच नव्हे तर तुम्ही अविवाहित असाल तर यावर्षी तुम्ही लग्न करू शकता. तुमच्या आरोग्याच्या स्थितीबद्दल सांगायचं झाल्यास ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत तुमच्या आरोग्यात चढ उतार पाहायला मिळू शकतात. त्यामुळं तुम्ही कोणत्याही गोष्टींचा ताण घेऊ नका. नियमित व्यायाम करून सकस आहारावर जोर द्या. या वर्षातील सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी फलदायी ठरेल.